Hello everyone, welcome to Deepa's Kitchen. आज मी बनवणार आहे मस्त असं चटपटीत बटर चिकन. बघा, संडे स्पेशल आहे आणि खूप भारी लागतं, खूप टेस्टी, एकदम मस्त. जास्त बकबक न करता मस्त रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी हाफ के जी चिकन घेतलं आहे, एकदम फ्रेश चिकन आहे आणि याला चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. कमीत कमी चार पाच पाण्याने चांगलं धुवून घ्यायचं आहे. परत काय करायचं आहे, याला आपण थोडा वेळ असं मस्त मसाल्यांमध्ये भिजू देणार आहे. तर इथे काय करायचं आहे, एक लिंबू छान असं पिळून घ्यायचं, दोन चम्मच दही टाकायचं आणि दोन चम्मच इथे मी जिंजर गार्लिक पेस्ट टाकलं आहे आणि एक चम्मच मीठ टाकलं आहे. तर मीठ आपल्याला चवीनुसार टाकायचं आहे. तर इथे मी एक चम्मच हळद घेतली. हळद थोडीशी जास्तच घ्यायची, चिकन आहे ना तर त्याच्यासाठी ते हळद जास्तच लागणार. तर याला चांगलं असं मिक्स करून ठेवायचं आहे आणि याला अर्धा ते एक तास छान असं त्याला साईडने ठेवून द्यायचं आहे. म्हणजे ते जास्त मुरेन, जितकं जास्त वेळ ठेवणार ना तितकं ते छान असं मुरेन. पण माझ्याकडे कमी वेळ होता तर मी अर्धाच तास ठेवलं आहे. तर इथे मी काय करणार आहे, तर छान असा मस्त बटर चिकनसोबत लच्छा पराठा बनवणार आहे. तर इथे मी गव्हाचं पीठ घेतलं आहे, परत ओवा टाकला आहे इथे एक चम्मच. ओवा हा ऑप्शनल आहे, जर तुम्हाला लच्छा पराठामध्ये जर का ओवा आवडत असेल तर तुम्ही टाका, ना नाहीतर नाही टाकलं तरी चालेल. आणि इथे मी तेल टाकलं आहे त्याच्यामध्ये आणि थोडंसं मीठ टाकलं आहे चवीनुसार. तर याला चांगलं असं मिक्स करून त्याच्यानंतर याला छान थोडं थोडं पाणी टाकून त्याला छान असं भिजवायचं आहे. तर जास्त कडक नाही आणि जास्त सॉफ्टही नाही भिजवायचं आहे, पीठ एकदम असं मीडियम भिजवायचं आहे. आणि याला पण आपण थोडंसं आठ नऊ मिनटासाठी साईडने ठेवून देऊ. तर इथे लगेच जे बटर चिकन बनवणार आहे तर त्याची मसाल्याची तयारी करते मी. तर इथे काय करते की थोडंसं बटर टाकलं आहे आणि एक वाटी भरून इथे मी कांदा टाकला आहे. तर याला काय करायचं की बटरमध्ये छान असं मस्त एकदम मिक्स करायचं आहे, परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर लसणाच्या पाकळ्या टाकल्या आहेत मी पाच सहा आणि एक छोटंसं लसणा अद्रकचं बाईट टाकलं आहे. त्याच्यानंतर परत त्याला छान मिक्स केलं आणि नंतर एक वाटी टोमॅटो टाकलं आहे, म्हणजे बारीक चॉप केलेलं, जास्त बारीक पण नाही आहे, मीडियम आहे. आणि काजू टाकले आहेत आठ ते नऊ काजू टाकले छान. आणि त्याच्यानंतर त्याला परत चांगलं असं मिक्स करायचं आणि थोडंसं पाणी, अर्धा ग्लास पाणी त्याच्यामध्ये टाकायचं आणि एकदम कमी गॅसवर त्या मसाल्यांना शिजवू द्यायचं आहे. तर इथे मी खडा मसाला एकही वापरलेला नाही आहे, बिना खड्या मसाल्याचे मस्त असं एकदम चटपटीत मी इथे बटर चिकन तुम्हाला दाखवणार आहे.
बऱ्याचशा जणांना कसं खडा मसाल्याचा त्रास होतो, तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तर इथे मी काय करते की जे चिकन ठेवलं होतं आपण साईडने, तर ते छान असं मुरलं आहे. तर इथे अर्धा तास पाऊण तास झाला होता त्याला छान असं मुरायला. तर एका पॅनमध्ये मी बटर टाकलं आहे. तर बटर चिकन बनवतो आहे आपण, तर इथे ना बटर आपल्याला जास्तच लागणार आहे. तर इथे काय केलं आहे की छान एका पॅनमध्ये मी बटर टाकलं, बटरला चांगलं पत म्हणजे मेल्ट होऊ दिलं, पतलं होऊ दिलं. त्याच्यानंतर छान सगळे पीसेस एकदम छान त्याच्यामध्ये ठेवलेत आणि त्याच्यावर कमी गॅ झाकण ठेवलं आहे आणि त्याला कमी गॅसवर छान असं फ्राय होऊ द्यायचे आणि शिजू द्यायचे चांगलं. परत हा मसाला जो आहे तर आपण तो पण खूप छान असा शिजला होता. तर याला काय करते, एकदम गरम गरम मिक्सरमधून नाही काढत, याला थोडीशी त्याची वाफ जाऊ देते. तर तोपर्यंत काय करते की पिठाला पण आठ नऊ मिनटं झाले होते, तर ते बघू शकता किती छान असं मस्त सॉफ्ट झालं होतं. आणि मस्त त्याचे काय करायचे की छोटे छोटे गोळे बनवायचे. तुम्हाला किती मोठा लच्छा बनवायचा आहे किंवा किती छोटे छोटे बनवतात, बरेचसे जण कोणी कोणी मोठे बनवतं, कोणी छोटे छोटे बनवतं. तर इथे मी मीडियम साईजमध्ये बनवणार आहे. तर काय करायचं की छोटे छोटे सगळे गोळे असे मस्त बनवून घ्यायचे आणि त्याच्यानंतर छान त्याला असं काय करायचं की हाताने असं गोल आकार द्यायचा आणि त्याच्यानंतर थोडंसं पीठ टाकल्यानंतर छान त्याला असं गोल मोठी पोळी बनवायची आहे. आणि एवढा भारी लागतो ना हा लच्छा, म्हणजे बटर चिकनसोबत ना बरेचसे जण नान खातात, पण नानपेक्षा हे पण खूप छान लागतं. कारण की हे जे आपण लच्छा पराठा बनवतो ना, हा खूप क्रिस्पी बनतो आणि ते बटर चिकन तर त्याचं जे रस्सा आहे तर तो खूप छान लागतो याच्यासोबत. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर मी छान अशी मस्त मोठी चपाती लाटली आहे, थोडंसं तेल टाकलं आहे आणि कोरडं पीठ त्याच्यावर छिडकलं आहे. परत त्याला चांगलं असं लावून घेतलं आहे, म्हणजे व्यवस्थित सगळ्या चपातीला छान असं लावून घ्यायचं आहे तेलाचं आणि पिठाचं जे आपण छिडकलं होतं पीठ, तर ते छान पूर्ण पोळीला लावून घ्यायचं आहे. नंतर काय करायचं आहे की छोटे छोटे आपण कसं साडीची मिरी वगैरे पाडतो छोट्या छोट्या, तर तसंच सेम आपल्याला मस्त अशा मिऱ्या पाडायच्या आहे याच्या. आणि याला चांगलं असं थोडंसं टॅप करायचं आहे, म्हणजे थोडंसं हलकंसं खाली आदळायचं आहे. आणि काय करायचं की मस्त गोल राऊंडमध्ये आपण जिलेबी वगैरे कशी बनवतो छान, तसंच याला असं छान असं गोल बनवून घ्यायचं आहे. आणि खालच्या साईडने याला कसं करायचं आहे की दाबायचं आहे, म्हणजे जो पराठा आहे तर तो जास्त आपला निघणार नाही. आणि छान असे मस्त लेयर्स पडतील त्याला, एवढे भारी लेयर्स पडले होते ना याचे, खूप भारी पडले होते. आणि खायला पण तर एवढा टेस्टी लागत होता ना, खूप टेस्टी लागत होता. कारण की त्याच्यामध्ये ओवा वगैरे टाकला होता ना मी, तर मला कसं लच्छा पराठामध्ये जो ओवा टाकते ना मी, तो तो मला खूप आवडतो. तुम्हाला आवडत असेल तर टाका, नसेल आवडत तर काही हरकत नाही. कारण की जे आपण चिकन बटर चिकन खाणार आहोत तर ते कसं त्या बऱ्याचशा जणांना प्लेन आवडतं, तसलं ओवा वगैरे टाकलेला नाही आवडत, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. तर इथे बघू शकता लच्छा पराठा छान मस्त मी मीडियम साईजमध्ये बनवला आहे आणि थोडंसं त्याला रेस म्हणजे थोडा वेळ ठेवायचं वगैरे नाही आहे, लगेच तव्यावर टाकलं तरी चालतं. पण एकदा मी चिकन चेक केलं की शिजलं आहे की नाही, तर ते पण छान होत आलं होतं. आणि बघू शकता जो पराठा आहे लगेच कमी गॅसवर म्हणजे तव्यावर टाकायचा आहे आणि जो गॅस आहे तर तो मीडियम ठेवायचा आहे, एकदम हाय पण नाही ठेवायचा आहे आणि एकदम कमी पण नाही ठेवायचं आहे. म्हणजे जो पराठा आहे तर तो थोडासा मी जाड बनवलेला आहे, तर पराठा कसं थोडा जाडच असतो, तर याला चांगलं असं शेकून घ्यायचं आहे कमी गॅसवर. आणि बघू शकता मी जसं वरती उचलते तर त्याचे छान असे लेअर पडत आहे आणि बघू शकता किती भारी एकदम भारी त्याचे लेयर्स पदर्स पडलेत बघा लच्छा पराठाचे. आणि इथे मी मसाला जो आहे तर तो पण छान थंड झाला होता आणि लगेच मिक्सरमधून मी काढून घेते आहे त्याला. तर इथे काय करायचं, एकदम फाईन प्युरी बनवायची त्याची, एकदम बारीक अशी मस्त मसाला बनवायचा आहे त्याचा. तर इथे काय करू शकता तुम्ही, त्या मसाल्याला गाळूही शकता, पण इथे माझं मिक्सरमध्ये छान अशी त्याची बारीक म्हणजे एकदम फाईन प्युरी झाली आहे तयार. तर इथे मला गाळायची काही गरज पडली नाही, तुम्ही एखाद्या चाळणीने तुम्ही गाळून घेऊ शकता. तर इथे बटर टाकलं आहे, त्या मसाल्याला टाकलं आहे. त्याच्यानंतर मी याच्यामध्ये काही मसाले ॲड केलेत, तर त्याच्यामध्ये पहिले मी ॲड केलं आहे इथे चिकन मसाला, त्याच्यानंतर कांदा लसूण मसाला एक चम्मच आणि इथे मीठ टाकलं आहे आणि एक चम्मच आपल्याला मिरची पावडर टाकायची आहे. तर मीठ तुम्हाला जसं मी सांगितलं की चिकनमध्ये पण आपण जेव्हा मुरायला ठेवलं होतं चिकन तर तेव्हा पण थोडंसं मीठ टाकलं होतं आणि आताही मीठ टाकते आहे. तर थोडंसं लक्षात ठेवून आपल्याला मीठ टाकायचं आहे, कारण की ह्या स्टे इथे काय करायचं आहे त्याच्यानंतर मीठ वगैरे टाकल्यानंतर छान त्याला उकळी आल्याच्यानंतर आपल्याला इथे जे चिकन आपण पॅनमध्ये ठेवलं होतं मस्त छान असं फ्राय झालं होतं ते. आणि लगेच काय करायचं की जे हे जे आपण मसाला बनवला आहे तर त्याच्यात थोडं थोडं करून टाकून द्यायचं आहे. आणि इथे मी छान परत एक बाईट इथे बटर टाकलं आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकली आहे आणि मस्त त्याला छान अशी उकळी आल्याच्यानंतर त्याला एकदम उचलून घ्यायचं आहे. तर बघू शकता आपलं बटर चिकन एकदम भारी. फक्त एवढं आहे की आपण बटर चिकन बनवतोय तर इथे बटर थोडंसं जास्त प्रमाणात क्वांटिटीमध्ये लागेल आपल्याला. तर इथे छान छोटंसं बाईट मी बटरचं टाकलं आहे, त्याच्यानंतर थोडीशी कोथिंबीर टाकली आहे आणि माझ्याकडे क्रीम नव्हती तर मी दुधाची साय छान त्याला असं मिक्स केलं, चांगलं असं बारीक केलं आणि त्याच्यानंतर त्याच्यावर थोडंसं टाकलं आहे डिझाईनसाठी.
तर इथे मी गुलाबजामू बनवलेलेच होते, छान असे मस्त गव्हाच्या पिठाचे गुलाबजामू बन बनवले होते. आणि इथे मस्त का कांदा घेतला आहे छान बारीक अशा स्लाईसमध्ये बनवून आणि मस्त माझी अशी चिकन थाली तयार झाली आहे. चला मग, स्वस्थ रहा, मस्त रहा, चांगलं जेवण करा. Thank you, bye bye.